भारतीय स्वातंत्र्य दिनाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन कोरेगाव तहसीलदार कार्यालयात उत्साहात साजरा. कोरेगाव तहसीलदार कार्यालयात भारतीय स्वातंत्र्य दिनाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन गुरुवारी उत्साहात साजरा करण्यात आला. देशभक्तीपर कार्यक्रमांनी परिसर दणाणून गेला होता. तहसीलदार कार्यालयाच्या प्रांगणात तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांच्या हस्ते सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी ध्वजारोहण झाले. यावेळी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, नगराध्यक्षा दीपाली बर्गे, उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, नगरसेवक, माजी नगरसेवक, विविध समितींचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य उपस्थित हस्ते स्वातंत्र्य सैनिकांसह वीरपत्नींचा प्रशासनातर्फे नामदार महेश शिंदे यांच्या हस्ते विशेष गौरव करण्यात आला. यावेळी नायब तहसीलदार उदयसिंग कदम, तुषार गुंजवटे, सारिका शिंदे यांच्यासह सर्वच प्रशासकीय खाते प्रमुख, अधिकारी, कर्मचारी, विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक यावेळी उपस्थित होते.
गार्ड, राष्ट्रीय ध्वज को सलामी देगी। राष्ट्रीय सलूट, सलामी शस्त्र। गार्ड विसर्जन।
आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस स्वातंत्र्य दिनाचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी माननीय आमदार महेशदादा शिंदे साहेब, उपाध्यक्ष कृष्णा खोरे महामंडळ या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत. सर्वप्रथम मी त्यांचा आभार मानतो की त्यांनी आपल्या व्यस्त शेड्यूलमधून आम्हाला वेळ दिला. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती सोनाली कदम मॅडम उपस्थित झालेले आहेत. तसेच कोरेगाव पोलीस स्टेशनचे बल्लाळ साहेब, पोलीस निरीक्षक बल्लाळ साहेब देखील उपस्थित झालेले आहेत. तसेच नियोजन समिती सदस्य राहुल दादा बर्गे हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तसेच सर्वच लोकप्रतिनिधी, नगरसेवक, पंचायत समिती सदस्य उपस्थित झाले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कोरेगाव तालुक्यातील जे स्वातंत्र्य सैनिक आहेत ते व त्यांच्या अर्धांगिनी या या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर सर्वप्रथम मी माननीय आमदार साहेबांना विनंती करतो की स्वातंत्र्य सैनिकांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करावा.
हे कुठल्याही संकटाला तोंड देण्यासाठी सक्षम असणारा भारत या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी काम करतोय. आंतरराष्ट्रीय पातळीवरचं उल्लेखनीय कामकाज आज आपण अंतराळामध्ये स्वतःच स्पेसशिप सोडून या ठिकाणी आपण चंद्रावरती पोहोचलो. हा सगळ्यात मोठा आपल्या शास्त्रज्ञांचं यश आपल्याला या ठिकाणी लाभलेलं आहे. हे संशोधन क्षेत्रामध्ये आपण फार मोठी भरारी घेतलेली आहे. सगळ्या क्षेत्रामध्ये आपण पुढे चाललेलो आहे. इंधन क्षेत्रामध्ये प्रगत होण्यासाठी आज आपण बायोफ्युएलचा वापर हा मोठ्या प्रमाणावरती करतोय आणि शेतकऱ्यांच्या शेतामध्ये इंधन तयार करायचं काम आज या राष्ट्रानं हातात घेतलेलं आहे. एकोणतीस टक्के आज हा भारत देश आपलं स्वतःचं इंधन स्वतः तयार करतोय. जे प्रमाण एकोणीसशे शहाण्णव साली हे शून्य टक्के होतं. शहाण्णव पासून आजपर्यंत आपण एकोणतीस टक्के बायोफ्युएल आज आपलं स्वतःचं तयार करू शकलो. ते उद्देश आपलं शंभर टक्के आहे. ते करण्यासाठी आपल्याला अजून वीस वर्ष अहोरात्र काम करावं लागेल. कोरेगाव मतदारसंघामध्ये आज कोरेगाव शहरामध्ये फार मोठे मोठे प्रकल्प राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून चालू आहे, ज्यामध्ये तीळगंगेचा सुशोभीकरणाचा प्रकल्प असू द्या, भाजी मंडई असू द्या किंवा एक प्रचंड मोठं संकुल या ठिकाणी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स चालू आहे त्याची कामं असू द्या, रस्त्यांची कामं असू द्या, ही सगळी राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी प्रगतीपथावरती आहे. त्याचबरोबर तहसीलदार कार्यालय आणि प्रांत कार्यालय सगळीच कार्यालय मध्यवर्ती एकाच ठिकाणी घ्यायचं काम या कोरेगाव मतदारसंघामध्ये होत आहे. ग्रामीण भागाचा पाया मजबूत करत असताना मी प्रशासनाचं खूप कौतुक करतो. आज दोन हजार पेन्शन संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला आपण देऊ शकलो आणि वंचित आणि शोषित शोषितांना न्याय देऊ शकलो. हे फार मोठी उपलब्धी आज गोरेगावच्या प्रशासनानं करून दाखवली, त्याबद्दल मी त्यांचंही खूप खूप अभिनंदन करतो. त्याचबरोबर राज्य सरकारची सगळ्यात महत्वाकांक्षी आणि अत्यंत आपल्या देशाच्या इतिहासामध्ये सगळ्यात महिलांना आर्थिक आणि मानसिक स्थैर्य देणारी ही योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्या आणि संपूर्ण राज्य सरकारच्या स्वप्नातली ही योजना आज माझ्या या मतदारसंघाच्या आणि त्याच्या कोरेगावच्या प्रशासनानं यशस्वी राबवली. त्याबद्दलही मी त्यांच्या सर्व प्रशासनाचं या ठिकाणी अभिनंदन करतो. कमीत कमी वेळामध्ये पन्नास हजार महिला लाभार्थी करण्याचं काम आज या प्रशासनानं केलं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. या मतदारसंघामधल्या गुन्हेगारीचं प्रमाण फार कमी प्रमाणात आलेलं आहे.
चोऱ्यांचं प्रमाण घटलेलं आहे, गुन्हे घडण्याचं प्रमाण घटलेलं आहे. ही उपलब्धी पोलीस प्रशासनानं या ठिकाणी करून दाखवली, त्याबद्दल मी पोलीस प्रशासनाचेही आभार मानतो. सर्वांगीण विकास साधण्यासाठी आपण सगळे सज्ज होऊया, हे आदर्श राष्ट्र घडवण्यासाठी सज्ज होऊया असा आज आपण संकल्प या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं सोडूया. ज्यांनी ज्यांनी या स्वातंत्र्यासाठी स्वतःचं बलिदान दिलं, स्वतःच्या कुटुंबावरती तुळशीपत्र ठेवलं, संपूर्ण आयुष्याचं योगदान या देशाचं स्वातंत्र्य मिळण्यासाठी ज्या ज्या महात्म्यांनी दिलं त्यांना सगळ्यांना स्मरण करून आज आपण हा स्वातंत्र्य दिन अत्यंत अभिमानानं आणि अत्यंत प्रेमानं या ठिकाणी साजरा करूया, आनंदानं साजरा करूया असं आवाहन करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
आजच्या कार्यक्रमाला सन्माननीय महेशदादा संभाजीराजे शिंदे साहेब आपल्या या ठिकाणी उभे राहिले, या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचं प्रशासनाच्या वतीनं आभार मानतो. तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर उपस्थित राहिले, त्यांचे आभार मानून कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.